कणकवली पर्यटन महोत्सव 2024 या महोत्सवाचा प्रारंभ भव्य शोभायात्रेने कणकवली पटकीदेवी येथून विविध ढोलपथक चित्ररथाच्या माध्यमातून 11 जानेवारीला सायंकाळी 4 वाजता होणार आहे. त्यानंतर या पर्यटन महोत्सवाचे उद्घाटन रात्री 9 वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर, संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या उपस्थितीत होणार आहे. या पर्यटन महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून त्याची पाहणी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे व सहकाऱ्यांनी केली. पहिल्या दिवशी संगीत संध्या, रेट्रो टू मेट्रो व फुबाई फू फेम कलाकारांचा कार्यक्रम होणार आहे. शशांक कल्याणकर यांचा ऑर्केस्ट्रा व नामवंत 7 कलाकार असणार आहेत. फुबाई फू फेम सागर कारंडे, हेमांगी कवी यांची कॉमेडी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता कणकवलीवासियांना या महोत्सवाची आतुरता लागून राहिली आहे. हा पर्यटन महोत्सव 11 जानेवारी ते 14 जानेवारी या काळात होत आहे. कणकवलीवासियांसाठी विविध कार्यक्रम व नामवंत कलाकार पुढील 4 दिवस मनोरंजन करणार आहेत. कणकवली पर्यटन महोत्सव 2024. कणकवलीत भव्य दिव्य कणकवली पर्यटन महोत्सवाचे दिनांक 11, 12, 13, 14 जानेवारी 2024 रोजी आयोजन. स्थळ उपजिल्हा रुग्णालयासमोर, रेल्वे स्टेशन रोड, कणकवली. उद्घाटक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन. प्रमुख उपस्थिती भाजपा आमदार माननीय श्री नितेश राणे, सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष माननीय श्री मनीष दळवी, माजी आमदार माननीय श्री प्रमोद जठार, बँक उपाध्यक्ष माननीय श्री अतुल काळसेकर, भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय श्री प्रभाकर सावंत, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष माननीय श्री संदेश सावंत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी कणकवली पर्यटन महोत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कणकवली माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे यांनी केले आहे.